कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज राज्यभरातील एसटी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन सुरू झाले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये देखील एसटी कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले असून त्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. याचा मोठा फटका शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच गणेशोत्सवात कोकणात आलेल्या चाकरमान्यांना व कामगार वर्गाला मोठ्या प्रमाणावर बसलाय. यामुळे प्रवासी तर संतप्त झालेच, शिवाय दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तसेच शिवसेना उबाठाचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख संजय कदम यांनी देखील खेड बस स्थानकात जाऊन आक्रमक भूमिका घेतली आहे. आपल्या मागण्या रास्त आहेत, परंतु गणेश भक्तांना, विद्यार्थ्यांना व प्रवाशांना वेठीस धरू नका. अचानक संप केल्यामुळे शेकडो विद्यार्थी आणि कामगार रखडून राहिले आहेत आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये वाहतुकीवर परिणाम करणे व प्रवाशांना वेठीस धरणे हे बरोबर नाही. त्यामुळे रखडलेल्या प्रवाशांची योग्य ती सोय करून नंतर आंदोलन करा, अशी आक्रमक भूमिका माजी आमदार संजय कदम यांनी खेड बस स्थानकात जाऊन आगार प्रमुख व स्थानक प्रमुख यांच्यासमोर केली आहे व त्यांना घेराव घालत त्यांना धारेवरती धरलंय. यावेळी अनेक प्रवाशांनी माजी आमदार व जिल्हाप्रमुख संजय कदम यांना पाठिंबा देत एसटी प्रशासनावर चांगलीच आगपाखड केली आहे.
इथे कुठे एक तरी गाडी टायमात आहे का मॅडम? यांचा पगार टायमात, विद्यार्थी मात्र विद्यार्थी आलेले आहेत, प्रवासी आले आहेत, काही प्रवाशांनी रिझर्वेशन केले, ते प्रवासी सगळे त्यांचं सामान या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि हे सगळं होत असताना आज एसटी कर्मचारी कामावर नसल्या कारणानं प्रचंड ताट एसटी वरती त्या ठिकाणी कर्मचारी नसताना विद्यार्थी, पालक वर्ग, बाहेर येणार जाणारा कर्मचारी वर्ग, कामगार वर्ग हा इथे एसटी मध्ये येऊन थांबलेला आहे. आणि म्हणून सरकार एका बाजूला नव्या नव्या घोषणा करते, त्याच्या बजेटमध्ये आमच्याकडे तरतूद नाही म्हणून या लोकांना सातत्यानं दरवर्षी मोर्चे काढत असताना सुद्धा एसटी वाल्यांना झुलवते. आणि मग त्यांना एसटी वाल्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या नाही. एसटीचा कर्मचारी 24 तास त्याच्यामध्ये गाडी चालवतो, ड्रायव्हर गाडीवरती त्याच्या स्टेअरिंगवरती नियंत्रण असतंय आणि मग तो विचलित होऊन मग त्याला चांगला पगार राज्य शासनाप्रमाणे दिला पाहिजे. शिक्षकाचा पगार हा एसटीच्या कर्मचाऱ्याला, ड्रायव्हरला मिळाला पाहिजे. मंत्रालयाच्या कर्मचाऱ्याचा पगार जो खुर्चीत बसणार तो पगार आमच्या एसटी ड्रायव्हर कंडक्टरला मिळाला पाहिजे. अशा प्रश्न जे राज्य सरकारचे जे धोरण आहे जे पगार देण्याचं, ते धोरणाची मागणी या ठिकाणी एसटीचे कर्मचारी करतायत आणि म्हणून त्यांचा आदेश मागण्या पूर्ण होत नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर राज्य शासन फक्त घोषणा करते. आमचं तर या ठिकाणी या एसटी कर्मचाऱ्यांना आजच्या संपाला पाठिंबा आहे, परंतु या एसटीच्या मागण्या या ठिकाणी सरकारने दिल्या पाहिजेत. नाही दिल्या तर प्रवासी हे रस्त्यावरती उतरतील आणि सरकारचं त्याच्यामध्ये निषेध करतील.